तर बघा, अशा प्रकारचा आपण कुर्ता घेतलेला आहे, तिकडे पॅक केलेला आहे आणि पायजमा देखील घेतलेला आहे. तर तुम्ही जस्ट इमॅजिन करा की हा कितीला पडला असेल मला. आपल्याला हे ब्लाऊज पीस आहे पूजेसाठी हिरव्या कलरचा, आपण दोन घेतलेत, हे आपल्याला 20 रुपयाच्या हिशोबाने भेटले. तर अशा प्रकारे आपला पूजेचा लुक आहे. मस्त की गांधी टोपी घातलेली आहे, हे उपरणं घातलेलं आहे, व्हाईट कुर्ता पण घातलेला आहे. कसं वाटतंय लुक मला सांगा, पूजेचा लुक. ब्लॉग.
नमस्ते.
<laughs>
बेस्ट फ्रेंड मुलगी.
घरच्यासारखं.
सकल ते देवार्थ ते पूजनम तम करिष्यामि. आवाहनार्थ ते आपल्या घरात सगळीकडे फिरा. वास्तुचम देवार्थ ते पूजनम तम करिष्यामि.
नमस्कार मंडळी, YouNick Marathi यूट्यूब चॅनलवरती मी Nikhil तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मंडळी आपल्या घरामध्ये शुभ कार्य आयोजित करण्यात आलेलं आहे, गणेश पूजन आयोजित करण्यात आलेलं आहे. गणेश पूजनाची तयारी म्हणजे 12 वाजता होणार आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 9:30 आणि आता आपल्याला आहे ना गणेश पूजनासाठी लागणारे साहित्य, फुलं, हार जे काय असेल ते आता market मध्ये जायचं आहे आणि ते घ्यायचं आहे. तर आजचा गणेश पूजनाचा कार्यक्रम होणार आहे, पाहुणे येणार आहेत घरी, त्यांची सुद्धा जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा आजच्या दिवसाचा कार्यक्रम आहे आणि पूजेला मला देखील बसायचं आहे. सो त्याच्यासाठी आहे ना खूप धावपळ आणि गडबड असणार आहे. तर आता आहे ना मंडळी, चाललेलो आहे market मध्ये आणि market मध्ये आपल्याला ज्या काही वस्तू लागणार आहेत ना त्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला समजेलच काय काय आपण घेणार आहोत ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चुकवू नका अजिबात. एकदम आता ना स्टेशनच्या बाजूला चालू आहे ते फुलांचे बघा market, हे मला माहित नव्हतं. तर बघा या ठिकाणी पडदे आहेत, पण आपलं ज्या ठिकाणावर पडदे घ्यायचेत ना, कारण का गेल्या वेळी आपण जे पडदे घेतलेले त्याच दुकानामध्ये आपल्याला जायचे, तर ते दुकान बंद आहे. इकडे आहे पडद्यांचं दुकान आणि इकडे फुलांचं सुद्धा आहे. आणि बघा इथे ह्या साईडला सुद्धा आहे फुलांचं पूर्ण. पण आपला आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की आपण आहे ना, प्रॉब्लेम नाही म्हणता येणार की आपण आहे ना एका घरामध्ये गेलेलो, तर त्याला म्हणजे आपण ऑर्डर दिलेली आहे त्यांच्याकडे आणि त्यांचं अर्ध पेमेंट देखील केलेलं आहे. तर इथे घेऊन काय फायदा नाही. पण हे आता आम्हाला समजलं की आता ह्याच ठिकाणी सुद्धा आहेत. जर कुठला कार्यक्रम वगैरे काय झाला आपल्याकडे तर आपण नक्की इकडे येऊन घेऊ शकतो. या गल्लीतून आहे ना सरळ सरळ आपण आलेलो, ते होलसेल फुल market देखील आहे आणि या शॉपमध्ये आलो. हे जे रिद्धी सिद्धी टेलरिंग मटेरियल आहे ना, आणि या ठिकाणी बघा आपल्याला हे ब्लाऊज पीस आहे पूजेसाठी हिरव्या कलरचा, आपण दोन घेतलेत, हे आपल्याला 20 रुपयाच्या हिशोबाने भेटले. 20 रुपयाला एक, म्हणजे आपण दोन घेतले. तर आता मंडळी आपण आहे ना त्या वाट्या घेतलेल्या आहेत, 5 वाट्या घेतलेल्या आहेत. ताटं घ्यायची होती 5, पण ऑलरेडी ताटं डन झालेली आहेत, मम्मीने काढून ठेवलेली आहे ड्रमामधून. Thank you. तर आपल्याला हे जे वाटे आहेत ना बऱ्या पडल्या. तर मंडळी आता आपण आलेलो आहे कपड्यांच्या दुकानामध्ये हे कुर्ता, व्हाईट कुर्ता घेण्यासाठी. तर बघा अशा प्रकारचा आपण कुर्ता घेतलेला आहे, तिकडे पॅक केलेला आहे आणि पायजमा देखील घेतलेला आहे. तर तुम्ही जस्ट इमॅजिन करा की हा कितीला पडला असेल मला.
तुम्हाला मी फायनली अमाऊंट सांगतो. मी आहे ना तो कुर्ता वरचा आणि पायजमा दोन्ही मिळून 300ला घेतलेला आहे, 300ला. हा बघा, हा जो आहे ना फनफिस्टा मॉल आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोरच आहे मिठास स्वीट. काल आपण येऊन आहे ना इकडे समोस्याची ऑर्डर दिली होती, अर्ध पेमेंट केलेलं आहे. तर बघूया समोसे रेडी आहेत का. अंकल रेडी हो गया क्या ऑर्डर? कल आया था ना मैं, हो गया ना क्या बाकी है? अरे बाप, अजून बाकी आहे. चल ये उघड, काय पाहिजे की घे पटकन. हा, सकाळपासून नाश्ता वगैरे काही केलेला नाही, उपाशी पोटी फिरतो माझ्यासोबत. काय पाहिजे साहेबांना? कसं बघा मांजरासारखं शोधतायत. तर मंडळी बघा आजचा माझा हा लुक, पूर्णपणे शुभ्र वस्त्र मला घालायला सांगितलेलं आहे पंडितांनी आणि पंडितजी अजून आलेले नाही आहेत. 12चा मुहूर्त, पण 12:30 आता वाजत आहेत, पण अजून आले नाहीत. आणि आजचा हा लुक असा आहे. आणि बघा आपल्याकडे काय चालू आहे इकडे, हे मस्तपैकी छोटे छोटे कंटेनर्स. इथे मरियम आलेली आहे आणि ही आपली निकिता. आता हे रेडी होतील. मरियम तर रेडी झालेलीच आहे. आपला प्रसाद बनतोय मस्तपैकी, मम्मीची पण तयारी आता होईल. तर आता आपल्याकडे हळूहळू पाहुणे मंडळी येणार आहेत. त्या अगोदर बघा दादा आलेला आहे. आता हाय कर, <laughs> बोलायच्या अगोदरच हाय केलं. आणि इकडे आपला गणेश, आपला मित्र, नाश्ता वगैरे चालू आहे. असू दे. हे बघा महाराजांची फ्रेम कशी वाटते मंडळी, मला नक्की सांगा. मस्त फुलं वगैरे लावलेली आहेत. आपले देवाऱ्याला पण मस्त हार वगैरे लावलेला आहे. आता पंडितजींची वाट बघतोय. 12चा टायमिंग होता आणि आता वाजलेले आहेत 12:15 वाजून गेलेत. तर मंडळी फायनली आपले पंडित काका आलेले आहेत आणि आता पूजेला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे आपला पूजेचा लुक आहे. मस्त की गांधी टोपी घातलेली आहे, ते उपरणं घातलेलं आहे, व्हाईट कुर्ता पण घातलेला आहे. कसं वाटतंय लुक मला सांगा. पूजेचा लुक बऱ्याच वर्षांनी आपल्याकडे अशा प्रकारचं शुभ कार्य होतंय. खूप छान वाटतंय, एकदम प्रसन्न वातावरण आहे, खूप भारी वाटतंय.
नमस्कार करून घ्यायचा. सकल द्वारपाला ते नमस्कार तं करिष्या. उभं राहायचं. सकल ते देवार्थ ते पूजनम तम करिष्यामि. आवाहनार्थ ते आपल्या घरात सगळीकडे फिरा. वास्तुचम देवार्थ ते पूजनम तम करिष्यामि.
नूतन वास्तू गृहस्य प्रवेश वृक्षार्थ देवार्थ ते पूजनं तं करिष्यामि.
तर फायनली आता पूजा कंप्लीट झालेली आहे आणि पाहुणे मंडळींचं जेवण देखील झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारचं आता आहे सिच्युएशन. हे बघा, या ठिकाणी आपली पूजा झाली. तर दादा बसताय तिथे, जेवण झालं सर्व. या ठिकाणी जेवण सर्वांचं झालं. प्रणयचं जेवण झालंय. <laughs> आयुष अजून जेवतोय. आता आपलं जेवण पण बाकी आहे. मस्तपैकी नैवेद्य खाऊया, त्याच्यानंतर आपला पुलाव पूर्ण करूया खाऊन. काय मग दादा, कसं वाटतंय?
मस्त.
आवडलं?
आवडलं, अगदी फ्रेश वाटलं.
हां
म्हणजे अगदी असं रूम असा हसता खेळता वाटतं.
हा ना. तर हे आयुषचे मित्र, कसं वाटतंय? तुझं नाव सांग.
मंदार.
हा, मंदार आणि सागर.
मंदार. मंदार पालव. सागर मंदार.
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त. जेवण पण चांगलं.
जेवण चांगलं होतं? अरे वा,
रूम पण छान आहे.
thank you thank you. Pranay, ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल ना, आपला मित्र.
आहे.
कसं वाटतंय?
मस्त एकदम.
छान वाटलं?
मस्त आहे रूम, हवेशीर आहे एकदम.
<laughs> चल, thank you so much. हे बघा, इकडे आत्ते आलेली आहे, आपण आत्तेची ओळख करून देऊया. ही बघा, ही आपली पुष्पा आत्ते.
अहो तो शूटिंग करतो.
व्लॉग बनवते, व्लॉग.
नमस्ते.
<laughs> आणि आत्तेचे फ्रेंड्स आहेत सर्व, <laughs> माझ्या मम्मीचे फ्रेंड्स आहेत.
मम्मीचे पेरेंट्स. हा.
ओके,
मग माझे सगळे फ्रेंड्स आहेत. मग
मग ओळख करून दे फ्रेंडची. त्यांना विचार कसं वाटतंय.
छान वाटतंय.
आता त्या
छान वाटतंय एवढंच आहे की लांब वाटतंय.
मग त्यांना बोल ना कसं वाटतंय विचार.
ते का आत्ता तर आता तो ओळखतोस ना, ओळखतोस.
हा, तू तुझ्या फ्रेंडशी नाही.
मग अगे ह्यांना ओळखत ना ना तू. मग हा आत्याच्या बाजूची, पण त्या आत्यामुळे त्यांची
आत्याची बाजू आली ती. हा
हा.
माझी ओळख झाली.
हा,
हम्म.
मग आता माझी फ्रेंड,
म्हणजे मी नसली की यांच्याकडे सगळं.
हम्म.
हा
हा.
<laughs>
सगळं अगदी सगळं, मग बेस्ट फ्रेंड आणि त्यांची मुलगी.
घरच्यासारखं. मुलगी.
मग
त्यांना बेस्ट फ्रेंडला विचार कसं वाटतंय घर, कसं वाटलं वातावरण.
मग मस्त मग बोलले ना, अच्छा लगा लेकिन लंबा है थोडा ऐसा मग.
कैसा लग रहा है आपको पूछ रहा है. अच्छा लग रहा है. अच्छा है. सगळं छान आहे, लांब आहे.
<laughs>
बस लांब है, बहुत दूर है, मिल नहीं पाएंगे जल्दी.
आता हे यांच्या गप्पा गोष्टी, आता यांच्या गप्पा गोष्टी चालतच राहतील.
हा.
तोपर्यंत आपण त्यांना वेगळंच मोकळं सोडूया. <laughs>